मुंबईच्या जेएनपीटी बंदरात कांद्याची निर्यात किंवा कांद्याच्या जाणाऱ्या गाड्या आता सुरळीत जात आहेत, आता व्यवस्थित सुरू आहेत. त्यामुळे ही एक दिलासादायक बातमी आहे. अनेक ठिकाणी बंगलोर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, इथली कांद्याची आवक घटलेली आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे 23 सप्टेंबर, नवरात्राची दुसरी माळ आहे. कालपासनं राज्यामध्ये अनेक ठिकाणी, विशेषतः सोलापूर, त्याच्यानंतर धाराशिव आणि नगरच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला. काल रात्री नाशिकच्या परिसरामध्ये, पुण्याच्या परिसरामध्ये आणि पुन्हा नगरमध्ये पाऊस झाला. काही ठिकाणी लोकांना हेलिकॉप्टरनं रेस्क्यू करावं लागलं, पुरातनं बाहेर काढावं लागलं, अशी परिस्थिती होती, विशेषतः भूम तालुक्यामध्ये. या सगळ्यामध्ये अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान होतं आहे आणि हवामान खात्यानं असा इशारा दिलेला आहे की 30 तारखेपर्यंत, म्हणजे 26 पासून तर 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पिकाची काढणी केलेली आहे त्यांनी आपापल्या पिकांची काळजी घ्यायची आहे. आता निर्यातीच्या संदर्भात एक बातमी काल काही दैनिकांमध्ये प्रसिद्ध झाली, त्याचा आपण थोडासा समाचार घेऊया. त्या बातमीनुसार जेएनपीटी बंदरामध्ये नाशिक आणि लासलगाववरनं कांद्याच्या गाड्या व्यवस्थित जात असल्याचं दिसून येत आहे. व्यापाऱ्यांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार जेएनपीटी बंदरामध्ये कांद्याच्या गाड्या जात आहेत आणि फक्त तिथे अडचण अशी आहे की नवरात्रामुळे ठाणे परिसरामध्ये वाहतूक वळवण्यात आली आहे, त्यामुळे मुंबईमध्ये केवळ 6 तासच वाहतुकीसाठी देण्यात आलेले आहे. व्यापाऱ्यांनी भीती व्यक्त केली आहे की या 6 तासामध्ये कांदा कसा आपण मुंबईमध्ये न्यायचा. जर समजा 6 तास किंवा त्यापेक्षा तर तिथं नेता आला नाही, साधारण एक ठाणे ते जेएनपीटी बंदर हे जे अंतर आहे साधारण 50 ते 60 किलोमीटर असेल. हे 60 किलोमीटरचं अंतर 5 ते 6 तासामध्ये कसं कापायचं अशी भीती वाहतूकदार आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. समजा या 6 तासामध्ये कांद्याची गाडी गेली नाही तर एक दिवस थांबावं लागेल आणि एका दिवसामध्ये कांदा खराब होईल, त्याचा परिणाम शेतकऱ्यांना जे मिळणारे बाजारभाव आहे ते कमी होऊ शकतात अशी व्यापाऱ्यांची भीती आहे. दुसऱ्या बाजूला मात्र शेतकरी नेते आणि त्यांच्या प्रतिनिधींनी असं सांगितलं की कांदा जो आहे तो सुरळीत जातो आहे, ज्या अर्थी कांद्याच्या वाहतुकीची अडचण होते त्या अर्थी कांदा आता जेएनपीटी बंदरावर व्यवस्थित जायला लागलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढायला हवे.
कांदा सडेल अशी जी व्यापाऱ्यांना किंवा भीती वाटते आहे, त्याचा अर्थ कांद्याच्या संदर्भात अनेक शेतकऱ्यांकडचा कांदा पावसाने खराब झाला आहे आणि तो येणाऱ्या काळामध्ये त्याची आवक घटू शकते किंवा त्याचं प्रमाण किंवा स्टॉकचा कांदा घटू शकतो. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढण्याचे हे संकेत आहेत असंही सांगितलं जात आहे जाणकारांकडनं. मात्र बाजारभाव वाढले नाही तर तुम्ही या बाजार व्यवस्थेला प्रश्न विचारा, हे तुम्ही करालच. आता ही एक चांगली बातमी झाल्यानंतर काल दोन फोटो व्हायरल झाले. पहिला होता श्रीलंकेमध्ये कांद्याची काढणी. श्रीलंकेमध्ये साधारण 3500 हेक्टरवर कांद्याची लागवड आहे, 3500 ते 4000 हेक्टरवर, आणि साधारण 50,000 मेट्रिक टन इतका कांदा श्रीलंकेमध्ये पिकणार आहे. श्रीलंकेला कांद्याची जी गरज आहे ती साधारण 2 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त असते आणि आपल्या भारतातनं साधारण 1.5 ते 1.75 लाख मेट्रिक टन कांदा दरवर्षी श्रीलंकेला निर्यात होतो. ऑक्टोबर हा श्रीलंकेचा कांद्याचा काळ आहे, त्यामुळे तिथला कांदा जो आहे तो साधारण ऑक्टोबर एंडपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या मध्यावर संपेल आणि नंतर कांद्याच्या निर्यातीच्या ज्या अपेक्षा आहेत, आशा आहेत, त्या आपल्यासाठी पुन्हा एक त्याचा दरवाजा उघडला जाईल. त्यामुळे ही आजच्या या नवरात्राच्या दुसऱ्या माळेची चांगली बातमी आहे. त्याला वेळ लागेल अर्थातच. श्रीलंकेचा दुसरा फोटो व्हायरल झाला तो म्हणजे नाशिकहून काही गोण्या श्रीलंकेसाठी भरलेल्या होत्या कांद्याच्या आणि त्याची आता निर्यात होते आहे. याचा अर्थ शुल्क वाढू नये, व्यापाऱ्यांनी ते निर्यात करत आहेत. ही मला असं वाटतं कांद्याच्या बाजारभाव वाढीची एक तिसरी चांगली बातमी आहे. आता पावसामुळे अनेक पिकांचं नुकसान झालं आहे, त्यामध्ये कांद्याचंही नुकसान आहे, त्याची आकडेवारी आपल्याला कळेल. मी कालच्या गव्हर्नमेंटच्या हवाल्याने असं सांगितलं होतं कालच्या बातमीत की सुमारे 66 लाख हेक्टरवरचं कांद्याचं माफ करा, कांद्याचं नव्हे, महाराष्ट्रातले पिकं बाधित झालेली आहेत आणि महाराष्ट्रामध्ये यंदा जेमतेम 1,44,000 हेक्टरवर खरीपाचा पेरा आहे, खरीपाची लागवड आहे ऊस धरून. आता हे असं असेल आणि एवढं नुकसान झालं असेल तर त्यामध्ये कांदा पण आहे, मका पण आहे, सोयाबीन आहे. सरकारनं 50,000 ते 1 लाख रुपये प्रत्येक पिकावर नुकसानीवर अनुदान द्यावं अशी मागणी होत आहे. सरकारकडनं या संदर्भात काय निर्णय होईल? अनेकांची जनावरं वाहून गेली आहे, शेती आणि जमिनी खरवडून निघाल्या आहे, चाळीतला कांदा वाहून गेल्याचे दृश्य तुम्ही बघितली असेल आणि आता नवीन लागवड झालेला कांदा बाधित होईल आणि जी रांगडा कांद्याची लागवड आहे ती लांबणीवर जाऊ शकते किंवा खरीपाची ज्यांची लागवड जे नवरात्रात करणार होते किंवा पावसामुळे लांबली ती आता रांगडा कांदा म्हणूनच होईल.
आता ही तिसरी बातमी तुम्हाला आनंदाची दिली. आता बंगलोर आणि याच्यामध्ये काय काय आवक आहे ते बघूया. सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या आवकेचा विचार करू. महाराष्ट्र राज्यात मागच्या सोमवारी जी आवक होती त्याच्या तुलनेत ती साधारण 3 लाखाच्या 3-3.75 लाख होती, ती आता घटली. म्हणजे मागच्याच्या मागच्या सोमवारी जी 4.25 लाख होती ती 3,80,000 झाली आणि आता काल जी कांद्याची आवक झाली 1,57,500 क्विंटल इतकी आवक झाली. म्हणजे जवळपास निम्म्यापेक्षाही कमी आवक संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. याला पाऊस असेल, आणखी काही कारणं असेल, शेतकऱ्यांकडे कांदा कमी असू शकतो. आता कांदा नक्की स्टॉकमध्ये किती आहे हे माहिती करायचं असेल तर जॉईनचं बटन क्लिक करा. त्याच्यामध्ये आणखी येणाऱ्या काळामध्ये काही माहिती आपण सांगणार आहोत, तिथं तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. आता आणखी पुढचं, आज सकाळी जे लिलाव झाले त्यामध्ये पुणे याच्यामध्ये पिंपरीमध्ये 1200 किमान बाजारभाव, 1500 जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर पिंपरी बाजारात 1350 रुपये कांद्याला मिळाले. मोशी बाजारात मात्र किमान 500, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 950 असे दर होते. आज बंगलोर बाजारामध्ये साधारण 180 गाड्या आल्या कांद्याच्या आणि उपबाजारामध्ये 7 गाड्या आल्या. कालच्या तुलनेत गाड्यांची संख्या घटलेली आहे आणि कांद्याच्या एकूण क्विंटलमध्ये हिशोब द्यायचा झाला तर तो आहे साधारण 25 ते 27 क्विंटल. आणखी एक आहे, आज सकाळी हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूरचा काही भाग या ठिकाणी 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी झालेला आहे. याचे रेड अलर्ट आहे पावसाचे, त्यामुळे तिथं तुम्ही काळजी घ्यावी त्यामध्ये. आता पुण्यामध्ये सकाळी फक्त 55 गाड्यांची आवक झाली गुलटेकडी मार्केटमध्ये आणि त्याचे जे रेट होते 10 ते 13 रुपये आणि मोठ्या कांद्याचे रेट होते साधारण 14 ते 15 रुपये. इंदोरची कांद्याची आवक ती पुन्हा थोडीशी स्थिर आहे, 28 ते 32 हजार कट्टे, म्हणजे आता याचे निम्मे केलं तर साधारण 14 ते 15 हजार क्विंटल आणि याचे दर अजून आलेले नाही आहे, ते समजेल, सध्या आवक त्याच्यामध्ये आली आहे. मुंबईमध्ये साधारण 17,562 क्विंटल कांद्याची आवक झाली. सोलापूर बाजारामध्ये 70 गाड्या कांद्याच्या आलेल्या आहेत. एकूणच कांद्याचं हे असं चित्र आहे, थोडंसं दिलासादायक आहे. पावसानं किती नुकसान झालं असं मला शेतकरी विचारत आहेत. त्या संदर्भात आपण जेव्हा अधिकृत माहिती येईल गव्हर्नमेंटची त्याचा आढावा घेऊ. आत्तापर्यंत तरी 12 तारखेला जे नुकसानाचा आढावा घेतला गेला, मागच्या आठवड्यात जो नगर आणि त्या परिसरात पाऊस पडला त्या हिशोबाने साधारण 1,60,000 हेक्टरवरची पिकं बाधित झाली, त्यांचं नुकसान झालं.
त्याची रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भात आपण माहिती घेऊच. आता यापुढे आणखी कसं गोष्टी होतील, काय काय सकारात्मक गोष्टी होतील, त्याची आपण त्या त्यावेळेस माहिती घेत राहू. तुमच्या कमेंट असतील किंवा काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. तुमच्या भागात पाऊस झाला आहे का, किती झाला आहे, कुठल्या तालुक्यात आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये, तेही मला कमेंटमधनं कळवा. आणि जे नवीन असतील त्यांनी इथे सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून चॅनल तातडीनं सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा चांगल्या चांगल्या बातम्या ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार.